वळूया इतर बातम्यांकडे. यशश्रीच्या न्यायासाठी हिंदुत्ववादी संघटनेनं आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये मात्र मुसलमान महिलेनं गोंधळ घातला. आंदोलकांना अटक करण्याची या मुसलमान महिलेनं मागणी केली. तर यशश्री शिंदे हिला न्याय मिळावा यासाठी आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनामध्ये एका मुस्लिम महिलेनं गोंधळ घातला. तर या घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
उरणमधील यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या यासाठी चिपळूणमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. मात्र त्या मोर्चाला वेगळं वळण लागलेलं आहे. इथली एक मुस्लिम महिला आहे, ती इथं आल्या आणि या जे मोर्चेकरी आहेत त्यांना विरुद्ध काहीतरी बोलायला लागले. आपण पाहताय हा जो मोर्चा आहे त्याला, या मोर्चाला जे वळण आहे ते हिंसक वळण लागलेलं आहे. एक मुस्लिम महिला इथे आली आणि ज्या मुस्लिमांना अटक करणाऱ्यांना तुम्ही अटक करा किंवा हा जो मोर्चा काढतायत त्यांना तुम्ही अटक करा असं बोलण्यात आलं. मात्र इथे पोलीस आणि मोर्चे त्यांच्यात मोठा राडा झालेला आहे आणि कायद्याने सुव्यवस्था बिघडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहताय. बोलताय एक मिनिट, आपण एक महिला त्याच्याशी बोलूया. काय नक्की प्रकार झाला?
आता त्या एका महिलेने आम्ही हिंदू जनजागृतीच्या माध्यमातून आता यशस्वी शिंदेला न्याय देण्यासाठी आम्ही सर्व इथे एकत्र जमलो होतो. सर्व सभा आमची शांततेने आमची चालू होती. तेवढ्यात एक ही महिला आलेली आहे, तिने एवढा गोंधळ घालून एवढ्या सगळ्या मीडिया समोर, पोलिसांसमोर, प्रशासनासमोर तिने शिव्या घातलेल्या आहेत आपल्याला. हीच का संस्कृती तिची आणि हीच का संस्कृती, हेच का आम्ही जगायचं?
आम्ही तिचं मत जाणण्याचा प्रयत्न केला पण पोलिसांनी आम्हाला बोलू दिलं नाही तिच्याशी.
आम्ही न्याय मागायला बसलोय, आम्ही न्याय मागायला बसलोय. आज पोलिसांच्या समोर या गोष्टी होतात, पोलीस तिला प्रोटेक्शन देत आहेत.
आम्हाला विचारायचं होतं, एक महिला म्हणून विचारायचं होतं की काय की नेमकं मत आहे त्यांचं.
पोलिसांसमोरची घटना घडलेली, काय सांगाल, काय होतंय?
बघ्याची भूमिका घेत आहे.
आम्हाला महिला म्हणून त्यांना विचारायचं होतं की तुमचं मत काय, काय म्हणणं आहे तुमचं, म्हणून तुम्ही आवाज उठवलात, पण आम्हाला पोलिसांनी बोलू दिलं नाही तिच्याशी.
ती महिला काय म्हणाली इथे?
ती महिला काय मोठ्याने बोलत होती, काही कळलं नाही म्हणून आम्ही तिला विचारायला गेलो.
महिलांना शिव्या पण दिलेल्या आहेत, शिव्या दिलेल्या आहेत.
पोलिसांनी आम्हाला महिला म्हणून आम्हाला तिला बोलू दिलं नाही. आम्ही तिला महिला म्हणून बोलायला गेलो होतो, कुठली जात धर्म म्हणून बोलायला गेलो नव्हतो, पण पोलिसांनी आम्हाला तिच्याशी बोलू दिलं नाहीये.
यशस्वी शिंदेला न्याय मिळाला पाहिजे आणि तिच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे असं सर्वपक्षीय चिपळूणमधले लोक म्हणतात. मात्र तिथे मुस्लिम महिला आली आणि जे मोर्चेकरी आहेत त्यांनाच अटक करायचं पोलिसांना सांगत होती, त्यामुळे हा प्रक्षोभ झाला आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशी परिस्थिती निर्माण झाली. कॅमेरामॅन प्रफुल्लसह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, चिपळूण, रत्नागिरी.
तर यावर भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
यशस्वी शिंदेची दाऊद शेखनी उरण येथे लव जिहाद हत्या केली. अरविंद वैश्यची धारावी येथे लेंड जिहाद नियाज शेखनी हत्या केली. त्याचा निषेध करण्यासाठी रत्नागिरी चिपळूण येथे ज्यावेळी हिंदू समाज, हिंदू भगिनी रस्त्यावर आले, ते या आक्रमक मुस्लिम समाजाचा महिला येऊन तिथे विरोध करते, त्यांची हिंमत कशी अशी होते? आता महाराष्ट्रात लव जिहाद असो, लेंड जिहाद, हे आम्ही सहन करणार नाही.